राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन माहिती, काहीतरी माहिती तिथं भेटण्याचा प्रयत्न होणार आहे. मित्रांनो, यावर्षी जर तुम्ही तूर, मूग, उडीद, सोयाबीन किंवा इतर कोणत्याही शेंगवर्गीय पिकाची लागवड केलेली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण मित्रांनो, कोणत्याही शेंगवर्गीय पिकामध्ये आपण योग्य अन्नद्रव्याचं कसं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, कोणत्या अवस्थेमध्ये कोणतं अन्नद्रव्य आपल्याला फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे, या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या कोणत्याही पिकाला खूप सारे खतं तिथे टाकतो, तर काही अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला डोळ्यांनी आपल्या पिकामध्ये दिसून येते, तर काही अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. त्यामुळे आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे तुम्हाला माहिती आहे का? कारण शेतकरी मित्रांनो, आपण फक्त नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे मूलभूत अन्नद्रव्य आपल्या पिकाला टाकत राहतो, परंतु आपल्या पिकाला इतर अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज असते, जसं की सल्फर आहे आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा आपल्या पिकाला जास्तीत जास्त गरज असते आणि याचा वापर केल्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये तिथं वाढ झालेली पाहायला मिळू शकते. मित्रांनो, क्वालिटी आणि उत्पादन वाढण्यासाठी काही अन्नद्रव्य आपण फवारणी व्यवस्थापनातून सुद्धा आपल्या पिकाला देऊ शकतो योग्य वेळेवर, तर ते आपण आता जाणून घेऊया. मित्रांनो, टाटा कंपनीची एक ॲक्वाफोर्ट फॉलिवर पल्सो या नावाची एक नवीन ग्रेड आपल्याला बाजारामध्ये आलेली पाहायला मिळते आणि ही पूर्णपणे वॉटर सोल्युबल ग्रेड आहे. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तर वॉटर सोल्युबल ग्रेड आपण वेगवेगळ्या वापरतो, जसं 3-19-19 आहे, 12-61-0 आहे, 0-52-34 आहे, परंतु याच्यामध्ये वेगळं काय? मित्रांनो, निश्चितच या ग्रेड तुम्ही आवर्जून नेहमी वापरत असतील, परंतु ही जी काही ॲक्वाफोर्ट फॉलिओ पल्सो ही एक विशेष प्रकारे वैज्ञानिक संशोधन व नवीन तंत्रज्ञानावर आधारित एक विशिष्ट आपल्या पिकाच्या वेगवेगळ्या वाढीच्या अवस्थेमध्ये अन्नद्रव्याची गरज लक्षात घेऊन ही जी काही ग्रेड आहे तर ती तयार करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे आपल्या कोणत्याही पिकामध्ये शेंग भरायला सुरुवात होती, म्हणजेच फळधारणा अवस्था तिथं चालू झालेली असते, तर शेंगामध्ये दाणा चांगला भरण्यासाठी आपल्याला ही जी काही ग्रेड आहे तर ती मदत करताना पाहायला मिळणार आहे. यात मित्रांनो 6-0-31-7 NPKS हे अन्नद्रव्य पाहायला मिळते. यासोबतच मित्रांनो, आपल्या पिकाची गरज लक्षात घेऊन सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कॉपर आणि सल्फर हा घटक असलेले कीटकनाशकं व बुरशीनाशकं सोडता ज्यावेळेस आपल्या पिकाचे फुलाचे रूपांतर शेंगामध्ये होत असते तर अशा टायमाला तुम्ही इतर कुठल्याही कीटकनाशकासोबत किंवा बुरशीनाशकासोबत प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी ॲक्वाफर्ट फॉलियर परसो या ग्रेडचा 100 ग्रॅम फवारणीमध्ये हा वापर हा करू शकता. तर मित्रांनो, ॲक्वाफर्ट फॉलियर परसो या ग्रेडचा कोणत्याही शेंगवर्गीय पिकामध्ये वापर केल्यामुळं फुलाचे रूपांतर लवकरात लवकर शेंगामध्ये होईल, शेंगामध्ये दाण्याचा आकार चांगला होईल, त्याच्यासोबतच शेंग एकसारखी भरलेली आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, शेंगामधील जो काही दाण्याचा वजन आहे तर ते सुद्धा आपल्याला वाढलेलं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ॲक्वाफर्ट फॉलिओ पल्सो या ग्रेडच्या अधिक माहितीसाठी आपण आपल्या जवळच्या कृषी दुकानदाराला भेट देऊ शकता किंवा मित्रांनो, डॉक्टर विश्वास सर आहे जे की तुम्हाला जो की तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही डॉक्टर विश्वास सरांना सुद्धा कॉलवरती बोलू शकता किंवा मित्रांनो व्हॉट्सअपच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत चॅट करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आहे? व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर गरजूवंत तूर, मूग, उडीद, सोयाबीन यांसारख्या शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा जो काही नवीन ग्रेडचा व्हिडिओ आहे तर तो शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.